नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजनेसाठी आता ऑफलाईन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. हा ऑफलाईन फॉर्म कुठे भरायचा आणि कुठे द्यायचा? ही योजना ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत असणार आहे. या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे आणि यासाठी पात्रता काय असणार आहे हे आपण या थोडक्यात जी आरच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आणि हा फॉर्म ऑफलाईन पद्धतीने कसा द्यायचा आणि कुठे द्यायचा आहे याबद्दलचीही संपूर्ण माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशन दाबायला विसरू नका, म्हणजेच तुम्हाला योजनाविषयीच्या नवनवीन अपडेट या चॅनलवर भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. आणि पहा, महाराष्ट्र राज्यातील सर्व धर्मियांमधील साठ वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थदर्शन यात्रेची मोफत संधी देण्याबाबत किंवा देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना राबविण्यास मान्यता देण्याबाबत दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय प्रकाशित करण्यात आलेला आहे. त्यानुसार आता त्यामध्ये प्रस्तावनामध्ये काय काय सांगितलेलं आहे ते पाहूया पाहूयात. प्रस्तावना. भारत देशात विविध धर्माचे व पंथाचे अनुयायी वास्तव्यास आहेत. महाराष्ट्र ही संतांची भूमी म्हणून ओळखली जात असून महाराष्ट्रात सर्वाधिक महान संत तसेच धर्मगुरू होऊन गेले आहेत, ज्यांच्या विचाराचा प्रसार हा भारताच्या सीमा ओलांडून झाला असून एक पावनभूमी म्हणून महाराष्ट्राचे नाव घेत घेतले जाते. महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाची भक्ती मार्गाची शेकडो वर्षाची परंपरा असून यात लाखो लोक धर्मकार्य, समाजकार्य भक्तिमार्गाने करीत असतात. आपले दैनंदिन कर्तव्य पार पाडित असताना देखील आपल्या धर्म देवदेवतांचे, भगवंतांचे नामस्मरण स्मरण चिंतन करीत आयुष्य जगत असतात. देशात हिंदू धर्मात चारधाम यात्रा, माता वैष्णोदेवी यात्रा, अमरनाथ यात्रा तसेच इतर धर्मियांचीही मोठी तीर्थस्थळे आहेत, जिथे आयुष्यात एकदा तरी जाण्याचे बहुतांश ज्येष्ठ नागरिकांचे स्वप्न असते. पुण्यकर्म म्हणून तीर्थक्षेत्री जाण्याची सुप्त इच्छा असते, परंतु गोरगरीब सर्वसामान्य कुटुंबातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या आर्थिक परिस्थितीमुळे वा कोणी सोबत नसल्याने आणि पुरेशी माहिती नसल्याने अनेक ज्येष्ठ नागरिकांचे तीर्थयात्रा करण्याचे स्वप्न पूर्ण होत नाही. सदर बाब विचारात घेऊन सर्वसामान्य ज्येष्ठ नागरिकांना देशातील मोठ्या तीर्थस्थळांना जाऊन मनशांती तसेच आध्यात्मिक पातळी गाठणे सुकर व्हावे यासाठी राज्यातील सर्व धर्मातील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना राज्य आणि भारतातील तीर्थक्षेत्राच्या मोफत भेटीची दर्शनाची संधी देण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना ही योजना आता सुरू करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्यानुसार आता एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय म्हणजेच तो शासन निर्णय काय आहे पहा.
तर त्यानुसार राज्यातील सर्व धर्मियांमधील ज्येष्ठ नागरिक जे साठ वर्षे किंवा त्याहून अधिक वयाचे आहेत त्यांना भारतातील तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर त्यामध्ये योजनेचे नाव काय आहे तर मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. सदर योजनेचे उद्दिष्टे राज्यातील ज्येष्ठ नागरिकांना तीर्थक्षेत्र यात्रा मोफत उपलब्ध करून देण्याबाबत. तर योजनेची व्याप्ती कशा पद्धतीने असणार आहे ती पाहूयात. योजनेची व्याप्ती सदर योजनेमध्ये महाराष्ट्र राज्य व भारत देशातील प्रमुख तीर्थस्थळांचा समावेश राहील. तीर्थस्थळाची यादी परिशिष्ट अ व ब प्रमाणे राही असेल. सदर यादीमधील स्थळे कमी होऊ शकतात अथवा स्थळामध्ये वाढ होऊ शकते. सदर योजनेअंतर्गत निर्धारित तीर्थस्थळापैकी एका तीर्थस्थळाची यात्रेकरिता पात्र व्यक्तीला या योजनेचा एक वेळा लाभ घेता येईल. तसेच प्रवास खर्चाची कमाल मर्यादा प्रति व्यक्ती तीस हजार रुपये इतकी राहील. यामध्ये प्रत्यक्ष प्रवास, भोजन, निवास इत्यादी बाबींचा समावेश असेल. हा महत्त्वपूर्ण इथे म्हणजे योजनेच्या व्याप्तीमध्ये महत्त्वपूर्ण इथं सांगण्यात आलेला आहे मुद्दा. एका व्यक्तीसाठी तीस हजार रुपये आणि त्यामध्ये सर्व खर्च असे भत्ता सर्व मिळून यामध्ये सांगण्यात आलेला आहे. योजनेच्या लाभार्थ्याचे निकष काय आहेत पहा. महाराष्ट्र राज्यातील साठ वर्षे व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. योजनेच्या लाभार्थ्याची पात्रता, लाभार्थी महाराष्ट्र राज्याचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय वर्ष साठ व त्यावरील ज्येष्ठ नागरिक म्हणजे कमीत कमी साठ आणि जास्तीत जास्त आता म्हणजे वर असू शकतात सत्तर पंच्याहत्तर. तर त्यामध्ये लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे, म्हणजे त्यांचे उत्पन्न अडीच लाखाच्या मध्ये असायला हवे. आता अपात्रता तरी माहितीच आहे, म्हणजे वर सांगितल्याप्रमाणे पात्रतेचे निकष आणि त्यामध्ये लाभार्थ्यांची निवड कशा पद्धतीने होणार आहे ते पाहूयात. हा महत्त्वपूर्ण ही माहिती आहे. प्रवाशाची निवड जिल्हास्तरावर स्थापन करण्यात आलेल्या जिल्हास्तरीय समितीद्वारे पुढील प्रक्रियेनुसार केली जाईल. प्रत्येक ठिकाणच्या प्रवासासाठी जिल्हानिहाय कोटा निश्चित केला जाईल. त्यामध्ये अर्जदारांच्या संख्येसह त्या जिल्ह्याच्या लोकसंख्येच्या प्रमाणात अधिभार देऊन कोटा निश्चित केला जाईल. विहित कोट्यापेक्षा जास्त अर्जाच्या उपलब्धतेवर आधारित लॉटरीद्वारे म्हणजे लॉट लॉट्सचे संगणीकृत ड्रॉ प्रवाशांची निवड केली जाईल. म्हणजे एक लकी ड्रॉ काढण्यात येणार आहे. त्यामध्ये जर आपला नंबर लागला तर तुम्ही ते शंभर टक्के प्रतीक्षा यादी देखील तयार केली जाईल. म्हणजे ड्रॉमध्ये जर नाव आलं, लकी ड्रॉमध्ये जर आपली चिठ्ठी निघाली तर तुमचं त्यामध्ये निवड केली जाईल. निवड निवडलेला प्रवासी प्रवासाला न गेल्यास प्रतीक्षा यादी समाविष्ट असलेल्या व्यक्तीला प्रवासात पाठवलं पाठवता येईल. जर समजा काही तांत्रिक अडचणीमुळे जर समजा तुमची निवड होऊनही जर तुम्ही त्या जागी गेला नसाल तर त्यामध्ये जे वेटिंगवर आहेत प्रवासी त्यांची निवड यामार्फत केली जाईल. निवडलेला प्रवासी आणि प्रत्यक्ष यादी विभागाच्या पोर्टलवर, जिल्हाधिकारी कार्यालयावर आणि समाज कल्याण विभागाच्या सहाय्यक आयुक्त कार्यालयाच्या सूचना फलकावर आणि योग्य वाटेल अशा इतर माध्यमाद्वारे प्रसारित केली जाईल. म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालय आणि समाज कल्याण विभागामार्फत ती यादी प्रसिद्ध केली जाईल. फक्त निवडलेल्या व्यक्ती तीर्थयात्रेला जाऊ शकेल, तो ती त्यांच्यासोबत इतर कोणत्याही व्यक्तीला घेऊन जा जाऊ शकणार नाही. म्हणजे फक्त जोडीदारच साठ वर्षापुढील नवरा आणि बायको या यात्रेसाठी जाऊ शकणार आहेत. जर पती पत्नीचे स्वतंत्रपणे अर्ज केला असेल आणि एकाची लॉटरीत निवड झाली असेल आणि दुसऱ्या जोडीदाराची लॉटरीत निवड झाली नसेल तर आयुक्त समाज कल्याण आयुक्तालय पुणे त्यांना किंवा तिला या यात्रेवर पाठवण्याचा निर्णय घेऊ शकतील. म्हणजे हा विभ निर्णय हा समाज कल्याण विभाग घेणार आहे. तर प्रवासांची प्रक्रिया काय असणार आहे ते पाहूयात. जिल्हास्तरीय समितीने निवडलेल्या प्रवाशाची यादी आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडे सुपूर्द केली जाईल. म्हणजे हा समाज कल्याण विभाग यावर निर्णय घेणार आहे. तर यामध्ये आपण अर्जदाराची प्रक्रिया कशी असणार आहे ते सुद्धा पाहणार आहोत. योजनेचे अर्ज पोर्टलवर, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. पात्र ज्येष्ठ नागरिकास या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. ज्यांना ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा सेतू केंद्रात उपलब्ध असेल. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्ज अर्जदाराने स्वतः उपयुक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून त्यांना थेट फोटो काढता येईल आणि के वाय सी करता येईल. यासाठी अर्जदाराने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र, रेशन कार्ड, स्वतःचे आधार कार्ड, तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टल ॲपवर जाहीर केली जाईल. पात्र अंतिम यादीतील अर्जदार दुर्दैवाने मयत झाल्यास सदर अर्जदाराचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येईल. म्हणजे त्यांचा मृत्यू झाल्यास त्यांचं नाव इथून वगळ वगळण्यात येईल. तर इथे पहा, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजनेनुसार चौदा जुलै दोन हजार चोवीसच्या जी आरनुसार मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना लाभ मिळवण्यासाठी करावयाच्या अर्जाचा नमुना, म्हणजे हा कार्यालयीन वापरासाठी फक्त. प्रति माननीय आयुक्त समाज कल्याण विभाग परभणी यांच्यामार्फत हा मुख्यमंत्री तीर्थ दर्शन योजनेचा अर्जाचा नमुना आता प्रकाशित करण्यात आलेला आहे. म्हणजेच यासाठी आपण कशा पद्धतीने हा अर्ज ऑफलाईन पद्धतीने समाज कल्याण विभागाला देणार आहोत याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आता पाहणार आहोत. तर यामध्ये सर्वात प्रथम आपल्याला इथे एक फॉर्म भरायचा आहे. इथे सर्वात प्रथम तुम्हाला इथे आपला फोटो, अर्जदाराचा फोटो इथे लावून घ्यायचा आहे. त्यामध्ये इथे आता मी वाचतो पहा, विषय काय आहे. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत लाभ मिळण्याबाबत महोदय, वरील विषयी विनंतीपूर्वक अर्ज सादर करण्यात येतो की मी म्हणजे अर्जदाराचे संपूर्ण नाव इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये असून माझे वय डॅश डॅश वर्ष असून म्हणजे इथे आपण साठ वर्षाच्या पुढील नागरिकांसाठीच ही योजना असणार आहे. म्हणजे इथे सा जे वय असेल अर्जदाराचं ते अर्जदाराचं वय इथे टाकून घ्यायचं आहे आणि त्यानंतर अर्जदाराचा आता इथे संपूर्ण पत्ता आपल्याला टाकून घ्यायचा आहे. म्हणजे राहणार, तालुका, पुन्हा इथे जिल्हा, इथे आपला मोबाईल क्रमांक आणि इथे आधार क्रमांक आणि जवळच्या नातेवाईकाचा मोबाईल क्रमांक. समजा काही अपघात वगैरे झाल्यास किंवा काही तांत्रिक अडचण वगैरे आल्यास त्यांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी इथे त्यांचा अर्जदाराच्या जवळच्या नातेवाईकाचा इथे मोबाईल नंबर टाकून घ्यायचा आहे हे इथे. त्यानंतर त्या अर्जदाराचा जन्मदिनांक, तारीख, वार आणि महिना आणि इथे वय किती आहे ते वय आणि अर्जदार स्त्री आहे का पुरुष आहे किंवा तृतीयपंथी आहे हे इथे आपल्याला टाकून घ्यायचं आहे. कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न वर जी आरमध्ये सांगितल्याप्रमाणे अडीच लाखापेक्षा कमी असायला हवे हवे ते इथं टाकून घ्यायचं आहे. आणि त्यांचा प्रवर्ग म्हणजे जातीचा प्रवर्ग काय आहे ते इथं टाकून घ्यायचं आहे. हिंदू, इथं समजा हिंदू मराठा असाल तर जात मराठा किंवा अदर कास्टमधून असाल ओ बी सी तर इथं टाकून घ्यायचं आहे. आणि पंच्याहत्तर वर्षावरील अर्जदाराला त्यांची जीवनसाथी किंवा सहाय्यकापैकी एकाला त्यांच्यासोबत नेण्याची परवानगी असेल, परंतु अर्जदाराने त्यांच्या अर्जात असे नमूद करणे आवश्यक आहे की त्यांचा जीवनसाथी सहाय्यक प्रवास करण्यास इच्छुक आहे. म्हणजे जर समजा एखाद्या जोडप्याचे जर समजा पत्नी वारलेली असेल आणि तो अर्जदार असेल तर इथे त्यांना त्यांच्या सोबतीसाठी तशा पद्धतीने अर्ज करताना इथे त्यांना त्या सहाय्यकाचं नाव इथे नमूद करायचं आहे. म्हणजे इथं सहाय्यकाचं संपूर्ण नाव इथे त्यांना भरून घ्यायचं आहे आणि त्यांचा संपूर्ण पत्ता इथे टाकायचा आहे, त्यांचा तालुका, जिल्हा आणि मोबाईल नंबर इथे टाकायचा आहे. ज्या तीर्थस्थळास जाऊ इच्छिता ते तीर्थस्थळांचे नाव इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे आणि इथे तुम्हाला दिनांकसुद्धा भरून घ्यायची आहे.
आणि अर्जासोबत जोडण्यासाठी काय काय कागदपत्रे लागणार आहेत चला ते सांगतो. अर्जदाराचे आधार कार्ड, रेशन कार्ड, स्वयंसाक्षांकित प्रत, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डेमोसियल किंवा रहिवासी प्रमाणपत्र आणि महाराष्ट्र राज्यातील जन्मदाखला. अर्जदाराचे अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर अर्जदाराने पंधरा वर्षापूर्वीचे एक राशन कार्ड किंवा मतदान ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र, जन्मदाखला यापैकी कोणतेही एक ग्राह्य धरण्यात येईल. जर तुमच्याकडे राशन कार्ड नसेल तर तुम्ही मतदान ओळखपत्र पंधरा वर्षाखालील किंवा शाळा सोडल्याचा दाखला म्हणजे टी सी किंवा ते नसेल तर जन्मदाखला हे एक कोणतंही ग्राह्य धरण्यात येईल. सक्षम अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखा उत्पन्नाचा दाखला वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी असायला हवे आणि त्यामध्ये पिवळी किंवा केसरी राशन कार्ड स्वयंसाक्षांकित प्रत यामध्ये जोडायची आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र ज्येष्ठ नागरिकाला सरकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी पूर्ण आरोग्य तपासणी केल्यानंतर ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या निरोगी आणि प्रस्तावित प्रवासासाठी सक्षम असल्याचे प्रमाणपत्र. हे प्रमाणपत्र प्रवासाच्या तारखेच्या पंधरा दिवसापेक्षा जास्त जुने नसावे. हे सुद्धा इथे महत्त्वपूर्ण, आरोग्य तपासणी करूनच त्यांना तिथे प्रवासाची मुभा देण्यात येईल. आणि पासपोर्ट आकाराचा फोटो मी वर सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एक पासपोर्ट आकाराचा फोटो तिथे चिकटवून घ्यायचा आहे. जवळच्या नातेवाईकांचा संपूर्ण नाव आणि मोबाईल नंबर, इथे काही तांत्रिक अडचण आल्यास जवळच्या नातेवाईकांचा नाव आणि मोबाईल नंबर इथे टाकून घ्यायचा आहे. आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबत तुम्हाला एक का हमीपत्र इथे लिहून जोडून द्यायचं आहे. आणि हा भाग आहे तो कार्यालयीन कामासाठी असणार आहे हा. आणि हमीपत्रामध्ये तुम्हाला काय द्यायचं आहे ते बघा. माझ्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती आयकरदाता नाही. माझ्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती कायम कर्मचारी, सरकारी उपक्रम महामंडळ, भारत सरकार आणि राज्य सरकार नोकरीत नाहीत अथवा निवृत्तीवेतन घेत नाहीत. माझ्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती विद्यमान आमदार खासदार नाही. माझ्याकडे डॉक्टर वगळून कोणतेही चारचाकी वाहन नाही. माझे वार्षिक उत्पन्न अर्जामध्ये नमूद केल्यानुसार डॅश डॅश इतके आहे, म्हणजे अडीच लाखापेक्षा कमी आहे असं इथं तुम्हाला स्पष्टपणे लिहायचं आहे इथं. आणि माझ्या कुटुंबातील कोणताही व्यक्ती भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य नाहीत. मी प्रवासाला शारीरिक आणि मानसिक मानसिकदृष्ट्या सक्षम आहे आणि मी कोणत्याही संसर्गजन्य आजाराने ग्रस्त नाही. सदर योजनेचा अर्ज ऑनलाईन भरण्याबाबत शासनाकडून सूचना आहे. सदर योजनेचे नवीन वेबसाईट बनवण्याचे काम शासन स्तरावर सुरू आहे. तसेच योजनेचे अर् अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे सेतू सुविधा केंद्रावर ऑनलाईन भरले जाऊ शकतात याची मला जाणीव आहे. जर मी ऑ ऑफलाईन अर्ज सादर करीत असेल तरी भविष्यात शासनाकडून ऑनलाईन अर्ज भरण्याचा सूचना प्राप्त झाल्यास सदर अर्ज भरण्याची जबाबदारी माझी राहील.
म्हणजे जर समजा मी ऑफलाईन अर्ज समाज कल्याणला देऊनसुद्धा जर तुम्हाला तिथे ऑनलाईन अर्ज करण्याची जर सूचना मिळाली तर मी ऑनलाईन अर्ज करतो असं ह्या हमीपत्रामध्ये तुम्हाला लिहून द्यायचं आहे. वरील मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेअंतर्गत अटीशर्तीचे माझ्याकडून उल्लंघन झाल्यास माझी निवड कोणत्याही क्षणी रद्द करण्यात येईल याची मला कल्पना आहे. हमीपत्र देणाऱ्याची स्वाक्षरी, हमीपत्र देणाऱ्याचे संपूर्ण नाव इथे तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. आणि वरील तीर्थदर्शन योजनेअंतर्गत अति अटीशर्तीचे म्हणजे जर तुमच्याकडून काही गैरवर्तन झाल्यास तुम्हाला कोणत्याही क्षणी यामध्ये तुमची निवड झालेली अर्ज प्रक्रिया रद्द करण्यात येईल असं या हमीपत्रामधून लिहून घेण्यात येणार आहे. हा ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या ही महत्त्वपूर्ण माहिती तुमच्या इतर साठ वर्षावरील नागरिकांना शेअर करायला विसरू नका आणि तुमच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती असे असतील तर त्यांना ही माहिती कळवा. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करायला विसरू नका. अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत पुन्हा भेटूयात. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.